आपल्यासोबत आहेत Sanjay tatker. या सगळ्या आकड्यांमध्ये जी एक समानता दिसते की साधारण 20 ते 30 च्या दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या पक्षाला जागा मिळताना दिसतात. थोडीशी माझी सरासरी चुकत असेल तर एक दोन जागा इकडे तिकडे होतील, पण जर ही परिस्थिती असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचा पक्ष किंगमेकर ठरण्याची शक्यता जास्त आहे.
नाही, एक कविताजी, एक आपण लक्षात घ्या, मी हे पोलचे नंबर्स यायच्या आधी मी सांगितलं की महायुती ही 165च्या वरती जाईल आणि ते आकडे तसे दाखवत आहेत.
हम्म हम्म
दुसरा मुद्दा असा आहे की जर महायुती या आकड्याप्रमाणे जर 170च्या पार जात असेल, त्याचा अर्थ असा आहे की जे आज आमदार आहेत, जे सिटिंग आमदार आहेत, जे तिकडे प्रतिनिधित्व करतात, ते बहुतेक सगळे निवडून येतील.
हम्म
आता आमच्याकडे परिस्थिती अशी आहे की 40 एक लोक अशी आहेत जी 3-3 टर्म ते 5 टर्म 6 टर्म असे आमदार राहिलेले आहेत.
हम्म
तर त्यांच्या विरुद्ध मग हे आकडे जर खरे असतील तर ते आम्हाला त्याचा फटका पडतोय आणि त्याच ठिकाणी बीजेपी आणि शिंदे साहेबांना त्याचा फायदा होतोय, असं होणार नाही.
हम्म
त्यामुळे आम्हाला असं वाटतं की आमची जी आकडेवारी आहे ती आम्ही 35च्या पुढे आम्ही 100% जाणार आहोत.
बर हम्म हम्म
आणि किंग मेकर जर तुम्ही म्हणत असाल तर अजितदादा यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे, आमच्या पक्षाची भूमिका अगदी स्पष्ट आहे की आम्ही महायुतीमध्ये आहोत.
हा हम्म हम्म
महायुतीचं सरकार कसं येईल, मुख्यमंत्री कोण होणार, काय होणार हा नंतरचा विषय, पण जसं सहस्रबुद्धे साहेबांनी सांगितलं.
तो भाग नंतरचा, पण तुम्ही महायुतीमध्ये असणार आहेत, इरिस्पेक्टिव्ह तुमच्या जागा किती येतील आणि तुमची अपेक्षा आहे की जवळपास 35 जागा तुमच्या येतील.